आज आपण नक्षत्र म्हणजे काय, नक्षत्राचा होणारा परिणाम आणि त्यावरील उपाय आपण हे या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ज्योतिष क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण नक्षत्र म्हणजे काय आणि त्यावरचे उपाय याची सविस्तर माहिती आपण आज पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. आता भारतीय संस्कृतीत ज्योतिषशास्त्राला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आता जन्मकुंडली, राशी, ग्रह, नक्षत्र यांचा मानवी जीवनाशी खोल संबंध आहे अशी पारंपरिक धारणा आहे. आता यामध्ये नक्षत्र ही संकल्पना विशेष महत्त्वाची मानली जाते, कारण नक्षत्राचा थेट संबंध चंद्राशी असून चंद्र मन, भावना आणि मानसिक स्थितीचा कारक ग्रह मानला जातो. आता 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 आपण बघूया नक्षत्र म्हणजे काय. आता आकाशात असलेल्या तारका समूहांना नक्षत्र असे मानतात. आता चंद्र पृथ्वीभोवती फिरताना या तारका समूहातून प्रवास करतो. आता चंद्राच्या या संपूर्ण मार्गाचे 27 भाग केलेले असून प्रत्येक भागाला एक नक्षत्र म्हणतात. आता उदाहरण घ्यायचं झालं तर अश्विनी नक्षत्र, भरणी नक्षत्र, कृत्तिका, रोहिणी आणि मृगशीर्ष इत्यादी नक्षत्रे. आता एखाद्या व्यक्तीच्या जन्माच्या वेळी चंद्र ज्या नक्षत्रात असतो ते त्या व्यक्तीचे जन्म नक्षत्र मानले जाते. आता जन्म नक्षत्रावरून त्या व्यक्तीचा स्वभाव, विचारपद्धती, भावनिकता, जीवनातील चढ उतार यांचा अंदाज घेतला जातो. आता नक्षत्रांचा मानवी स्वभावावर परिणाम काय होतो, तर प्रत्येक नक्षत्राचा एक अधिपती ग्रह असतो, एक देवता असते आणि एक विशिष्ट असा स्वभाव असतो. आता उदाहरण घेऊ आपण. काही नक्षत्रे व्यक्तीला धाडशी व आत्मविश्वासू बनवतात, तर काही नक्षत्रे भावनिक, संवेदनशील किंवा कलात्मक स्वभाव देतात, तर काही नक्षत्रे संघर्ष, मेहनत आणि संयम शिकवतात. म्हणून काही लोक शांत स्वभावाचे असतात, काही चटकन रागवतात, तर काही कायम विचारात गुंतलेले आपल्याला दिसतात. आता या मागे जन्म नक्षत्राचाच प्रभाव असू शकतो असे ज्योतिषशास्त्र सांगते. आता नक्षत्र दोष म्हणजे काय हे आपण पहिल्यांदा बघूया. आता जर जन्म नक्षत्राचा अधिपती ग्रह कुंडलीत दुर्बल स्थितीत असेल तर पापग्रहांच्या प्रभावाखाली असेल किंवा योग्य बल नसेल तर त्याला नक्षत्र दोष असे म्हणतात. आता या दोषामुळे व्यक्तीला पुढील अडचणी जाणवू शकतात. आता आपण बघूया पहिली अडचण काय जाणवू शकते, तर मनाची अस्थिरता, मन हे स्थिर राहत नाही. 2, आत्मविश्वासाचा अभाव. 3, कामामध्ये अडथळे येतात. चौथी, वारंवार अपयश येणे. आता पाचवी, आरोग्यविषयक तक्रारी. सहावी, नातेसंबंधातील गैरसमज. आता अर्थात प्रत्येक समस्येचे कारण फक्त नक्षत्र दोषच असते असे नाही, पण पारंपरिक दृष्टिकोनातून हा एक घटक मानला जातो. आता नक्षत्रावरचे आपण उपाय, नक्षत्रावर उपाय का करतात? आता नक्षत्रावरचे उपाय काय, उपाय करण्यामागील मुख्य उद्देश म्हणजे मन शांत ठेवणे, नकारात्मक विचार कमी करणे, आत्मविश्वास वाढवणे आणि जीवनात सकारात्मकता निर्माण करणे. हे उपाय श्रद्धेवर आधारित असले तरी त्याचा मानसिक परिणाम सकारात्मक होतो असे अनेकांना अनुभवाने वाटते. आता नक्षत्र वरचे पारंपरिक उपाय आपण बघूया. आता पहिला उपाय काय आहे, तर नक्षत्र मंत्र जप. आता प्रत्येक नक्षत्राचा एक विशिष्ट मंत्र जप असतो. आता जन्म नक्षत्राच्या दिवशी किंवा दररोज ठराविक वेळेला त्या मंत्राचा जप केल्यास मन एकाग्र होते व मानसिक स्थैर्य मिळते. आता दुसरं काय आहे उपाय, तर दानधर्म करणे. दान हे सर्वात सोपे आणि प्रभावी उपाय मानले जातात. आता जन्म नक्षत्राच्या दिवशी अन्नदान, वस्त्रदान, गरजू लोकांना मदत करणे, गाईला चारा किंवा पक्षाला दाणे देणे हे केल्यास शुभ फल मिळते अशी मान्यता आहे. आणि आता बघूया आपण तिसरा उपाय. तिसरा उपाय काय आहे, उपासना किंवा प्रार्थना. आता या नक्षत्राशी संबंधित देवतेची पूजा, नामस्मरण किंवा साधी प्रार्थनाही पुरेशी ठरते. आता देवावर श्रद्धा ठेवून केलेली प्रार्थना मनाला बळ देते. आता व्रत किंवा संयम. आता काही लोक जन्म नक्षत्राच्या दिवशी उपवास करतात किंवा सात्विक आहार घेतात. यामुळे आत्मसंयम वाढतो आणि विचार शुद्ध राहतात. आता बघूया आपण पाचवा उपाय काय आहे, तर रत्न धारण करणे. आता हे रत्न तज्ज्ञांच्या सल्ल्यानेच घ्यायचे. आता नक्षत्राचा अधिपती ग्रहाशी संबंधित रत्न धारण करण्याची पद्धतही आहे, मात्र ती ज्योतिष तज्ज्ञाच्या सल्ल्यानेच करावी, कारण चुकीचे रत्न उलट परिणाम देऊ शकतात. आता सकारात्मक जीवनशैली.
सहावं उपाय आहे. तर ध्यान, योग, सकाळची प्रार्थना, नियमित दिनचर्या आणि चांगले विचार हे देखील नक्षत्र दोषावर प्रभावी उपाय मानले जातात. आता आपण बघूया श्रद्धा आणि विवेक यांचा समतोल. आता नक्षत्र, ग्रह आणि उपाय. नक्षत्र, ग्रह आणि उपाय यावर विश्वास ठेवताना विवेक राखणे फार महत्त्वाचे आहे. कारण फक्त उपायांवरच अवलंबून न राहता स्वतःचे प्रयत्न, मेहनत, योग्य निर्णय आणि सकारात्मक दृष्टिकोन हे सुद्धा तितकेच आवश्यक आहे. आता यामधून निष्कर्ष काय निघतो? तर नक्षत्र हे आपल्या भारतीय परंपरेतील एक महत्त्वाचे आध्यात्मिक आणि ज्योतिषीय अंग आहे. आता नक्षत्रावरचे आपण उपाय बघूया. तर हे मुख्यतः मनशांती, आत्मविश्वास आणि सकारात्मकता वाढवण्यासाठी केले जातात. आता श्रद्धा, संयम आणि कष्ट यांची जोड दिल्यास जीवन अधिक संतुलित, शांत आणि यशस्वी होऊ शकते. आता आपण खाली पाहूया काही नक्षत्रांची उदाहरणासह मी माहिती सांगते. आता बघूया पहिलं नक्षत्र कोणतं? तर अश्विन नक्षत्र. आता अश्विनी नक्षत्राचे लोक हे पटकन हालचाल करणारे असतात. आता अश्विनी नक्षत्र म्हणजे काय? हे नक्षत्र मेष राशीच्या अगदी सुरुवातीलाच येतं. यात चिन्ह घोड्याचं डोकं हे आहे, म्हणजेच वेग, चपळता आणि तत्काळ कृती करणे. आता यांचा स्वभाव कसा असतो? तर अश्विन नक्षत्रात जन्मलेली माणसे फार विचार न करता लगेच कामाला लागतात. आता कुणाला त्रासात पाहिलं की ते मदतीला धावतात. थोडी उतावीळी असतात, पण मन साफ असतं. आता आजार, वेदना, समस्या लवकर बऱ्या व्हाव्यात अशी त्यांची प्रवृत्ती असणारे असतात. आता रोजच्या जीवनात उदाहरण बघू आपण. समजा एखादा माणूस रस्त्यावर पडला तर अश्विनी नक्षत्राची व्यक्ती कोणीतरी येईल असं न त्याची वाट न पाहता स्वतः पुढे जाऊन मदत करेल. लोक साधारणपणे या मदत करेल. आता हे लोक साधारणपणे या करिअरमध्ये असतात. उदाहरणार्थ डॉक्टर, नर्स, ॲम्ब्युलन्स सेवा, fitness trainer, mechanic, startup करणारे लोक असतात. आता रोहिणी नक्षत्र. रोहिणी नक्षत्र असलेले लोक स्थिर, सुखी आणि वाढ करणारे असतात. आता रोहिणी नक्षत्र म्हणजे काय? हे वृषभ राशीत येतं. रोहिणी म्हणजे वाढ, पोषक आणि सौंदर्य. आता यांचा स्वभाव कसा असतो? रोहिणी नक्षत्रात जन्मलेली माणसं शांत, संयमी आणि समजूतदार असतात. आता पैसे, घर, जमीन जमीन, आराम याला ते महत्त्व देतात. आता सुंदर गोष्टी आवडतात, म्हणजे उदाहरणार्थ घर, कपडे आणि गाडी. जे हातात घेतात ते हळूहळू पण पक्क पक्क वाढवतात. आता रोजच्या जीवनातलं उदाहरण, एखाद्याचं छोटं दुकान सुरू केलं एखाद्याने. आता रोहिणी नक्षत्राचा असला तर माणूस एकदम मोठा धोका न घेता सावकाश ते दुकान चांगलं चालवतो. आता कोणत्या करिअरमध्ये असतात हे लोक? तर शेती, रिअल इस्टेट, बँकिंग, दागिने, फॅशन, अभिनय, व्यवसाय या क्षेत्रामध्ये असतात ते. आता बघूया तिसरं नक्षत्र, मृगशीर्ष नक्षत्र. आता मृगशीर्ष नक्षत्रातील लोक शोधक आणि विचार करणारे असतात. आता बघूया आपण मृगशीर्ष नक्षत्र म्हणजे काय. याचं चिन्ह हरणाचं डोकं आहे. सतत इकडे तिकडे पाहणारे, शोध घेणारे असा त्यांचा स्वभाव असतो. आता मृगशीर्ष नक्षत्रात जन्मलेली माणसे खूप प्रश्न विचारतात. नवीन गोष्टी शिकायला त्यांना आवडतात. बोलायला, लिहायला चांगले मन थोडं अस्थिर असतं. पटकन कंटाळा येतो. रोजच्या जीवनातलं उदाहरण घ्यायचं तर एखादा विषय मिळाला की हा माणूस लगेच गुगल, पुस्तक, लोक यांच्याकडून ही माहिती पटकन जमवतो आणि जमवतो. आता हे कोणत्या करिअरमध्ये असतात हे लोक? तर पत्रकार, शिक्षक, लेखक, संशोधक, मार्केटिंग, सेल्स, मीडिया या क्षेत्रामध्ये हे व्यक्ती असतात. आता थोडक्यात समजून घेऊया. अश्विनी नक्षत्रातले लोक चल लगेच करू असे म्हणतात. रोहिणी नक्षत्र, आता रोहिणी नक्षत्रातले लोक हळूहळू पण टिकणारे असतात. आता मृगशीर्ष नक्षत्र, मृगशीर्ष नक्षत्रातले लोक हे का ते का, हे का ते कसं असे म्हणतात. आता आपण बघूया नक्षत्राचा लग्न आणि नोकरी याच्यावर कसा परिणाम होतो. आता नक्षत्राचा लग्न आणि नोकरीवर कसा परिणाम होतो ते बघूया. आता बघूया नक्षत्राचा लग्नावर परिणाम. नक्षत्र म्हणजे माणसाचा मनाचा स्वभाव. आता लग्नात मन जुळणं सगळ्यात महत्त्वाचं असतं. आता पहिलं बघूया अश्विनी नक्षत्र आणि लग्न. हे लोक पटकन निर्णय घेतात. जोडीदाराकडून लगेच प्रतिसाद त्यांना अपेक्षित असतो. थोडे रागीट पण राग लवकर जातो. आता लग्नात काय होतं, जर जोडीदार फार संत असेल तर भांडण होऊ शकतं, पण समजूतदार जोडीदार मिळाला तर संसार ॲक्टिव्ह आणि पुढे जाणारा होतो. आता उदाहरण घ्यायचं झालं तर नवरा लगेच प्लॅन करतो, पण बायको शांतपणे नवऱ्याला साथ देते, त्यामुळे त्यांचा संसार छान चालतो. आता बघूया दुसरं नक्षत्र, रोहिणी नक्षत्र. रोहिणी नक्षत्र आणि लग्न संसार, घर, स्थैर्य यांच्या दृष्टीने फार महत्त्वाचे असते. आता हे लोक प्रेमळ पण थोडे हक्क गाजवणारे, जोडीदारावर पूर्ण लक्ष देतात. आता लग्न काय होतं, आता लग्नाचं काय होतं? हे लोक लगेच चांगले जोडीदार ठरवतात, पण अपेक्षा जास्त असल्यामुळे समोरच्याला ते जखडल्यासारखं वाटू शकतं. आता उदाहरणार्थ हे घर नीट असावं, वेळेवर जेवण मिळावं, साधारणपणे अशी अपेक्षा ते व्यक्तींची असते. आता तिसरं नक्षत्र मृगशीर्ष नक्षत्र आणि लग्न. आता मृगशीर्ष नक्षत्राच्या लोकांचा स्वभाव असा असतो, मन भटकणारं, विचार जास्त, बोलण्यात चांगले पण स्थिर व्हायला वेळ लागतो. आता भावनांपेक्षा विचार जास्त जास्त करतात. आता लग्नात काय होतं? हे लोक प्रेम व्यक्त करताना करतात, पण कधी कधी जोडीदाराला वाटतं, शंका येते की हे खरंच माझ्यावर प्रेम करतात ना? उदाहरणार्थ सतत मोबाईल, काम, मित्र यांच्यामध्ये लक्ष विभागलं जातं. आता या नक्षत्रांचा नोकरी, करिअरवर परिणाम होतो. आता अश्विनी नक्षत्र. अश्विनी नक्षत्रातले लोक ॲक्शनवाले, म्हणजेच एका ठिकाणी जास्त काळ बसत नाहीत, पटकन काम शिकतात, स्वतःचं काहीतरी करायला आवडतं. योग्य नोकरी डॉक्टर, टेक्निशियन, स्टार्टअप, सेल्स या क्षेत्रामध्ये हे असतात. आता यांची अडचण म्हणजे कंटाळा आला की लगेच ते नोकरी करणारे, कंटाळा आला की नोकरी बदलणारे असतात. आता रोहिणी नक्षत्र. या नक्षत्रातील लोकांची स्थिर करिअर असते. एकाच नोकरीत हळूहळू वर जातात. पैसा आणि सुरक्षितता महत्त्वाची असते. बॉसचा विश्वास ते मिळवतात. योग्य नोकरी आता बँक, सहकारी नोकरी, व्यवसाय व सरकारी नोकरी, व्यवसाय व या क्षेत्रामध्ये असतात. आता अडचण, या नक्षत्रातल्या व्यक्तीबद्दल स्वीकारायला वेळ घेतात. आता मृगशीर्ष नक्षत्र. या नक्षत्रातल्या व्यक्ती विचारवंत, डोकं सतत चालू, एका कामात अडकून राहत नाहीत. योग्य नोकरी म्हणजे शिक्षक, मीडिया, IT, marketing या क्षेत्रामध्ये ते असतात. आता अडचण झाली तर या व्यक्तींना एकाग्रता टिकवणं कठीण जातं. आता एक महत्त्वाची गोष्ट, नक्षत्र दिशा दाखवतो पण नशीब ठरवत नाही. आता शिक्षण, मेहनत, संस्कार आणि समजूत हे जास्त महत्त्वाचं असतं. आता तुम्हाला जर वरील माहिती आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की ही माहिती शेअर करा. आता भेटूया नवीन व्हिडिओसह पुढच्या भागात.